6 देशास आजरा शहरातील राहत नाईकवाडे हिचा सातवा क्रमांक, सुवर्णपदकाने सन्मानित. इकरा अकॅडमी ऑफ एक्सलन्स, अकोला यांच्या वतीने डॉक्टर कलाम ज्युनियर सायंटिस्ट परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत कतार, दुबई, सौदी अरेबिया, बहरीन, संयुक्त अरब अमिराती आणि भारत या देशातील 3,30,000 विद्यार्थी बसले होते. यामध्ये आजरा येथील डॉक्टर झाकीर हुसेन अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता सातवीत शिकणाऱ्या राहत अनिस नाईकवाडे हिने सातवा क्रमांक मिळवला. तिला सुवर्णपदकाने सन्मानित करण्यात आले आहे. तिच्या यशाने शाळेच्या नावलौकिकात भर पडली आहे. वैज्ञानिक क्षमतेचा गौरव, राहतने शाळेचे नाव केले उज्ज्वल. राहत हिने आपल्या अथक मेहनतीच्या, चिकाटीच्या आणि वैज्ञानिक क्षमतेच्या जोरावर उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या यशामुळे तिने शाळा तसेच पालकांचे नाव उज्ज्वल केले असून ती शाळेची अत्यंत हुशार व गुणवंत विद्यार्थिनी म्हणून ओळखली जाते. या यशामागे शिक्षक मनसूर बुखारी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष आलम नाईकवाडे, प्रभारी मुख्याध्यापक सलीम शेख व सर्व शिक्षक वर्गाकडून तिला मोलाचे प्रोत्साहन व मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.